महालक्ष्मीचा घरात आगमन म्हणजे केवळ संपत्ती, ऐश्वर्य किंवा पैसा नव्हे, तर शांतता, समाधान आणि आनंदाचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा देवी लक्ष्मी घरात अवतरते तेव्हा त्या घराचं वातावरण सकारात्मक होतं. घरातील प्रत्येक सदस्याच्या जीवनात प्रगतीची वाट खुली होते. पण प्राचीन धर्मग्रंथांमध्ये, पुराणकथांमध्ये आणि आपल्या आजी आजोबांच्या अनुभवात एक गोष्ट वारंवार सांगितली जाते की महालक्ष्मी घरात आल्यावर काही नियम पाळले पाहिजेत, नाही तर देवी रुष्ट होऊ शकते. आज आपण या सर्व गोष्टी एकामागोमाग जाणून घेणार आहोत. या गोष्टी विशेषतः महिलांनी लक्षात ठेवायच्यात, कारण घराचं खरं लक्ष्मी स्वरूप म्हणजे घरातील स्त्री असते. स्त्रीचं आचरण, स्त्रीच्या सवयी आणि तिचं वर्तन या सर्व गोष्टींवर देवी लक्ष्मीचा प्रभाव टिकतो की निघून जातो हे अवलंबून असतं. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे घरातील स्वच्छता. लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे असे म्हटले जाते की ज्या घरात नेहमी कचरा पडून राहतो, भांडी धुतलेली नसतात, ओसरीवर धूळ जमलेली असते, त्या घरात लक्ष्मी थांबत नाही. त्यामुळे महिलांनी महालक्ष्मी घरात आल्यावर चुकूनही घर अस्वच्छ ठेवू नये. सकाळी सूर्योदयाआधी उठून झाडलोट करणं, देवघर स्वच्छ करणं आणि घरात दिवा लावणं हे अत्यावश्यक मानलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे राग आणि वाद. घरात लक्ष्मी असताना महिलांनी सतत भांडणं, ओरडणं, अपशब्द वापरणं किंवा कटुवाणी बोलणं टाळावं. आपल्या शास्त्रांनुसार ज्या घरात सतत वादावादी चालते त्या घरातून लक्ष्मी निघून जाते आणि दारिद्र्यता येते. स्त्रियांनी विशेष लक्ष द्यावं की मुलांना, नवऱ्याला किंवा इतर कुटुंबियांना अपमानास्पद शब्द बोलू नये. गोड वाणी, प्रेमळ संवाद हेच लक्ष्मीचं खरं पूजन आहे असं मानलं जातं. तिसरी गोष्ट म्हणजे अन्नाचा अपमान. महिलांनी लक्ष्मी घरात आल्यावर जेवण बनवताना किंवा खाताना चुकूनही अन्न वाया घालवू नये. अन्नाचं दान करणे हे लक्ष्मी पूजेचं महत्त्वाचं अंग आहे. परंतु अन्न वाया घालवणं, थाळीतून उचलून फेकणं किंवा दुसऱ्याला अन्न न देता स्वतःचं पोट भरणं हे वर्तन लक्ष्मीला अप्रिय आहे. म्हणून अन्न शिजवताना किती लागेल याचं गणित करून बनवावं, जेवताना आदराने घ्यावं आणि जेवण झाल्यावर देवाला थोडा नैवेद्य दाखवावं. चौथी गोष्ट म्हणजे पाय धुवून न बसणे.
आपल्या शास्त्रांनुसार संध्याकाळी दिवा लागल्यानंतर महिलांनी पाय धुवूनच देवघरात जावं. लक्ष्मीला चिखल, धूळ आणि अस्वच्छता नको असते. म्हणून लक्ष्मी घरात आल्यावर पाय धुवून, स्वच्छ कपडे घालून, आचमन करूनच देवपूजा करावी. पाचवी गोष्ट म्हणजे अवमानकारक वर्तन. महिलांनी लक्ष्मी घरात आल्यावर पतीचा, सासू सासऱ्यांचा किंवा घरातील वडीलधाऱ्यांचा अवमान करू नये. स्त्री ही स्वतः लक्ष्मी स्वरूप असते, पण जेव्हा ती अहंकाराने वागते, वडीलधाऱ्यांना कमी लेखते, तक्रारी करते, तेव्हा लक्ष्मी दूर जाते. म्हणून नेहमी आदराने बोलावं, आशीर्वाद घ्यावा आणि छोट्या गोष्टींवर नाराजी न करता शांत राहावं. सहावी गोष्ट म्हणजे देवीच्या पूजेविषयी. लक्ष्मी घरात असताना महिलांनी चुकूनही देवीची पूजा टाळू नये. शुक्रवारी विशेषतः लक्ष्मीपूजन करणं, कमळाचं फूल अर्पण करणं, तुपाचा दिवा लावणं आणि ओवाळणी करणं हे लक्ष्मीला प्रिय आहे. पूजा न करता दिवस घालवणं किंवा केवळ औपचारिकतेपोटी पूजा करणं लक्ष्मीचा अपमान मानला जातो. सातवी गोष्ट म्हणजे अनावश्यक खर्च. लक्ष्मी घरात आल्यावर महिलांनी चुकूनही पैसा वाया घालवू नये. पैशांचा अपव्यय करणे, नको असलेली वस्तू विकत घेणे, दागिने केवळ दिखाव्यासाठी साठवणे या गोष्टींनी लक्ष्मी रुष्ट होते. पैशाचा योग्य वापर, बचत आणि दान यांना महत्त्व दिलं जातं. आठवी गोष्ट म्हणजे असत्य वर्तन. लक्ष्मी सत्यप्रिय आहे. घरात लक्ष्मी असल्यावर महिलांनी चुकूनही खोटं बोलू नये, फसवणूक करू नये किंवा कपटाने वागू नये. असत्य वर्तनामुळे लक्ष्मी निघून जाते. सत्य बोलणं, प्रामाणिक राहणं आणि मनाने शुद्ध असणं हे लक्ष्मीचं खरं स्वागत आहे. नववी गोष्ट म्हणजे रात्रभर घर काळोखात ठेवू नये. शास्त्र सांगतात की महालक्ष्मीला प्रकाश प्रिय आहे. म्हणूनच रात्री कमीत कमी देवघरात एक दिवा लावून ठेवावा. संपूर्ण घर काळोखात ठेवणं म्हणजे दारिद्र्यतेला आमंत्रण देणं होय. दहावी गोष्ट म्हणजे पाण्याचा अपमान. महिलांनी पाण्याचा अपव्यय करू नये. नळ उघडं ठेवणं, पाणी वाया घालवणं किंवा पाण्याने खेळ करणं हे लक्ष्मीला अप्रिय आहे.
याशिवाय अजून अनेक गोष्टींचा उल्लेख आपल्या पुराणांमध्ये आढळतो, जसं की कपडे अस्ताव्यस्त टाकणे, केस विंचरून न ठेवणे, नख मोठी ठेवून अस्वच्छ राहणे, सकाळी उशिरापर्यंत झोपून राहणे, या सर्व सवयी लक्ष्मी विरोधी मानल्या जातात. प्रेक्षक हो, लक्ष्मी घरात अवतरल्यानंतर महिलांनी या गोष्टींवर विशेष लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हे फक्त अंधश्रद्धा नाही, तर यामध्ये एक जीवनशैली लपलेली आहे. स्वच्छता, शिस्त, आदर, प्रेम, सत्य, प्रामाणिकपणा, बचत आणि दान या सर्व गुणांचा अंगीकार करणं म्हणजेच लक्ष्मीचं खरं स्वागत करणं होय. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करू तेव्हा फक्त दिवा लावून फूल अर्पण करून न थांबता आपल्या दैनंदिन जीवनात या गोष्टी पाळूया. महिलांनी या चुका टाळल्या तर लक्ष्मीचं घरातलं वास्तव कायम राहील आणि आनंद, समाधान आणि समृद्धी आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मिळूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.